नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रात मुसळधार पावसाचा इशारा. 12 ते 14 ऑगस्ट दरम्यान कोकण आणि विदर्भात पावसाचा इशारा. महाराष्ट्रामध्ये पावसाचे पुन्हा एकदा जोर धरला आहे. भारतीय हवामान विभागाने दिलेल्या ताज्या अंदाजानुसार 12 ते 14 ऑगस्ट 2025 या 3 दिवसात आजच्या काही प्रमुख भागामध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. विशेषतः कोकण आणि विदर्भातील काही जिल्ह्यातील सतर्क राहण्याचा इशारा देण्यात आला आहे. यामुळे यावर्षी काही ठिकाणी अतिवृष्टी शक्यता वर्तवली गेली आहे. हवामान खात्यात अंदाज कुठे आणि किती पाऊस? हवामान खात्यात अंदाजानुसार 12 ऑगस्ट बंगालच्या उपसागरात एक कमी दाबाचा पट्टा तयार होता आणि त्यामुळे कोणत्याही आणि विदर्भ या दोन्ही भागात पावसाचा जोर वाढला. कोकण, मुंबई, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यातील ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला. विदर्भ, गडचिरोली आणि यवतमाळ जिल्ह्यामधील पावसाची शक्यता असून इथेही ऑरेंज अलर्ट करण्यात आला आहे. मध्य प्रदेश या भागातील काही ठिकाणी मध्ये ते जोरदार पाऊस अपेक्षित आहे. या काळात जोरदार वाऱ्याशी विजेचा कडकडाट होण्याची शक्यता असल्याने नागरिकांना सुरक्षित ठिकाणी राहण्याचा सल्ला देण्यात आला आहे. शेतकऱ्यांसाठी काय खबरदारी? विदर्भातील काही भागामध्ये पावसाची कमतरता होती, त्यामुळे हा पाऊस शेतकऱ्यांना दिलासा देऊ शकतो. मात्र अतिवृष्टीमुळे पिकांचे नुकसानही होण्याची शक्यता आहे. विशेषतः कापूस आणि सोयाबीनसारख्या पिकांना धोका निर्माण होऊ शकतो. शेतकऱ्यांना पिकांचे रक्षण करण्यासाठी योग्य उपाययोजना कराव्यात आणि पूरग्रस्त भागातील शेतजमिनीवर लक्ष ठेवावे. पुढील काही दिवसात तयारी कशी करावी? हवामान खात्यातील दिलेल्या इशाऱ्यामुळे प्रशासनाने संपूर्ण प्रगत आहे. आपणही आपल्या पातळीवर तयारी ठेवावी पाहिजेत. घराबाहेर पडताना रेनकोट आणि योग्य पादत्राणे सोबत ठेवा. स्थानिक हवामान अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.